शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात सव्वीस डिसेंबर रोजी क्रांती चौक ते गुलमंडीपर्यंत काढलेली भव्य मशाल रॅली सत्ताधाऱ्यांच्या मनात धडकी भरवणारी ठरली. गद्दारीवर विजय मिळवत पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी शिवसेना घेत आहे असं या रॅलीवरून स्पष्ट दिसत होतं. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संपूर्ण परिसर शिवसेनामय झाला होता. या मशाल रॅलीमध्ये शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, इच्छुक उमेदवार आणि विविध अंगीकृत संघटनांचे कार्यकर्ते तसंच मोठ्या संख्येनं सामान्य नागरिक सहभागी झाले होते. प्रत्येकाच्या हातात मशाल असून सत्ताधाऱ्यांच्या विरोधातील आक्रोश या रॅलीतून व्यक्त करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद, बाळासाहेब जिंदाबाद अशा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला.
आणि आम्ही आज नाही का मशाली एकसष्ट मशाली घेऊन आपण निघायला लागलो आणि गद्दार जे आहेत त्यांना नाही का आपण पाडून भगवा झेंडा महापालिकेवर फडकूया, इतकंच बोलते.
संभाजीनगरमध्ये मशाले बहुमताने आणि सर्व नगरसेवक ह्या ठिकाणी माननीय अंबादासजी दानवे साहेब व चंद्रकांत खैरे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली बाळासाहेबांचं स्वप्न परत एकदा या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही. जय भवानी, जय शिवाजी.
खोपोलीतील हत्येसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचं नाव आल्यानं त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली. खोपोलीत झालेली हत्या खूपच धक्कादायक आणि दुःखद आहे. एका कुटुंबावर आलेलं हे संकट पाहून मन हेलावून जातं. या घटनेचा आम्ही सर्वजण तीव्र निषेध करतोय. या गुन्ह्यात जे खरे दोषी असतील त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे. पण या दुर्दैवी घटनेचा राजकीय फायदा घेण्यासाठी आमच्या नेत्यांची नावं चुकीच्या पद्धतीनं जोडली जात आहेत हे अत्यंत चुकीचं आहे. आमचे नेते या प्रकरणात पूर्णपणे निर्दोष आहेत, तरी सुद्धा सोशल मीडियावर आरोप करून बदनामी करण्याचा प्रयत्न होतोय हे आम्ही कदापि सहन करणार नाही असं घारे म्हणाले. कर्जत खालापूर तालुक्यातील आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि नागरिकांनी संयम राखावा, अफवांवर विश्वास ठेवू नये, सत्य आपल्या बाजूने आहे, त्यामुळे आपण घाबरण्याचं कारण नाही असंही ते म्हणाले.
आज सकाळी खोपोलीमध्ये जी हत्या झाली ती हत्या भयानक, हृदयाला दुःख देणारी हत्या आहे. मला मी आज कालपासून बाहेरगावी आहे. मी आमच्या कर्जतमधील जे जैन समाजाचे सर्व व्यापारी वर्ग आहे त्यांची राजस्थानमध्ये एक यात्रा यात्रा असल्यामुळे राजस्थान गुजरातमध्ये त्या यात्रेच्या कार्यक्रमासाठी मी सकाळीच घरातून सात वाजता निघालो. नऊचं मा दहाचं माझं फ्लाईट होतं. मी सकाळी सात वाजता निघून नऊ वाजता एअरपोर्टला पोहोचलो.
आणि मी फ्लाईटमध्ये बसल्यानंतर माझा मोबाईल एक दोन तासासाठी बंद होता. नंतर मी फ्लाईटमधून अकरा वाजता अहमदाबादला उतरलो, तेव्हा मला कळलं की अशी अशी एक खोपोलीमध्ये घटना घडलेली आहे आणि ती घटना इतकी मनाला दुःख देणारी घटना आहे तर त्या घटनेचा जितका आपण निषेध करू तितका निषेध कमीच आहे. परंतु काही वेळानंतर मला हेही समजलं का जिथे ज्यांनी घटना केली ती घटना खोपोली शहरामध्ये झाली. खोपोली शहरामध्ये होऊन अनेक लोकांची त्यामध्ये नावं घेण्यात आली. त्यामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी आहे तर त्यामध्ये कर्जतचे आमदार महेंद्र थोरवेंनी मी बात कुठेतरी बातमी बघितली तर तिथे त्यांनी माझंसुद्धा नाव त्या घटनेला जोडलं गेलं. ह्यामध्ये त्याचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी महेंद्र थोरवे या अशा गोष्टी करतोय. मी अगदी मनापासून मी आज एक धार्मिक ठिकाणी आलेलो आहे आणि मी धार्मिक ठिकाणी येऊन मी माझी शपथ घेऊन सांगतो, माझा या घटनेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आणि जो मयत व्यक्ती आहे त्यांच्यावर आज हत्या झाली आहे तो माझा सक्का जवळचा नातेवाईक आहे आणि त्या माणसावर जी हत्या हत्येचं ऐकून मलाच इतकं वाईट वाटलं. ती घटना बघून मला माझ्या मनाला एकदम दुःख झालेलं आहे. आणि काही वेळानंतर समजलं का बाबा तो एफ आय आरमध्ये तुमचंसुद्धा नाव घेतलेलं आहे आणि महेंद्र थोरवे असतील, संकेत भासे असेल आणि त्यांचा भाऊ मनोहर थोरवे असेल, यांनी पोलीस स्टेशनला काहीतरी मोर्चे काढले आणि पोलिसांच्यावर दबाव टाकण्याचं काम केलं आणि माझ्यावर माझं नाव आणि भरत भगत यांचं नाव घेण्यासाठी त्यांनी पोलिसांना कदाचित हे केलं असेल. आणि मला मला कर्जत असेल रायगडच्या पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, विशेषतः रायगडच्या पोलीस अधीक्षक अचल दलाल मॅडम यांच्यावर विश्वास आहे आणि न्यायदेवतावर विश्वास आहे. मी असं कधीही चुकीचं असं घाणेरडं काम मी कधी करणार नाही आणि केलं असेल तर पोलिसांनी त्याची कठोर चौ चौकशी करावी आणि जे कोण आरोपी या गुन्ह्यामध्ये असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा माझी स्वतःची मागणी आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, जेव्हा जेव्हा तुम्हाला तपासासाठी माझी गरज लागेल तेव्हा मी आपल्या इथे हजर राहून आपल्या तपासाला मी स्वतः हजर राहील आणि मी आपल्याला मदत आपल्याला आपल्यासमोर येण्याचं मी काम करीन. मी या माध्यमातून ज्या कुटुंबावर जे प्रसंग ओढवला आहे त्या कुटुंब कुटुंबाला मी त्यांच्या दुःखामध्ये मी स्वतः सामील आहे. माझे सख्खे नातेवाईक ते आहेत आणि मी माझ्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, माझ्या नातेवाईकांना सांगू इच्छितो, माझ्या मित्रमंडळीला सांगू इच्छितो, हे जो प्रसंग आपल्यावर ओढवलेला आहे ह्या प्रसंगाला आपण सर्वांनी संयमाने सामोरं जावं. आपला पोलीस प्रशासनावर आणि न्यायदेवतावर विश्वास आहे. आपण आलेला प्रसंग नक्कीच त्याच्यावर आपण योग्य ते मार्ग काढू आणि पोलीस प्रशासन असेल आणि न्यायदेवता असेल हे आपल्याला मदत करतील असा मला विश्वास आहे.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीतील जागा वाटपाच्या मुद्द्यावर भाजप आणि शिवसेना यांच्यात सुरू असलेल्या युतीच्या चर्चातून अद्याप ठोस तोडगा निघालेला नाही. अमरावती इथं महायुतीच्या वतीनं महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बैठक घेण्यात आली. या बैठकीला भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी तसंच शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांच्यासह दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते. मात्र दीर्घकाळ चर्चा होऊनही युती आणि जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय झालेला नाही. दरम्यान शिवसेना भाजप युती होणार असल्याबाबत दोन्ही पक्षांकडून सकारात्मक चर्चा सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. तिकीट वाटपाबाबत प्राथमिक चर्चा पूर्ण झाल्याचंही सांगण्यात येत आहे. लवकरच उमेदवारांची यादी जाहीर केली जाईल असंही स्पष्ट करण्यात आलंय. जागा वाटपावरून भाजप आणि शिवसेना यांच्यात कोणतेही मतभेद नसल्याचं सांगत भाजप आणि शिवसेना संयुक्तपणे आपली अधिकृत भूमिका लवकरच स्पष्ट करेल अशी माहिती मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे.
अं, तोडगा निघणार आज?
नक्कीच निघणार आहे.
काय काय चर्चा, किती जागेचा प्रस्ताव?
किती जागांची तुम्ही मागणी केली?
शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होणार आणि त्या दृष्टीनं अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह बोलणी चालू झाली आहे आणि सीटाचं सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी आमचं ठरलेलं आहे. यादी पूर्ण जाहीर होईल तेव्हा तुम्हाला दिसेल.
किती जागांची मागणी केली शिवसेने भाजपकडे?
किती जागा आहेत हे यादी बाहेर आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल.
जागा वाटपामध्ये भाजपा शिवसेनामध्ये मतभेद होत आहे कुठे?
तरी पण अंदाजे
अजिबात मतभेद नाही आहे. अनेक वेळा भारतीय जनता पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. त्या संदर्भात आमचे शिवसेना नेते सन्माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब हे सर्वांच्या भूमिका समजून घेत आहे आणि त्या संदर्भात निर्णय घेतील.
जसं राष्ट्रवादीला बाहेर केलं तसं युवा स्वाभिमानीलाही बाहेर करायचं चर्चा होत आहे.
खरं तर आता उद्या तुम्हाला आम्ही सविस्तर या संदर्भात दोन्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या माध्यमातून जाहीर भूमिका या तुमच्या सर्वांसमोर ठेवू.
नाही, दोघांच्या युतीमध्ये युवा स्वाभिमान आहे हे ठरलंय का?
आहे ना?
युवा स्वाभिमान पण आहे, त्यांना पण जागा द्यावी.
हो, नक्की आहे, त्यांना सुद्धा सोबत आहे.
आर्वी इथं घडलेली घटना दुर्दैवी असून ती टाळता आली असती असं मत आर्वीचे आमदार सुमित वानखेडे यांनी व्यक्त केलंय. ही निवडणूक कार्यकर्त्यांची होती आणि अशा वेळी नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. मात्र काही नेत्यांविषयी कार्यकर्त्यांमध्ये असंतोष होता आणि त्याचाच उद्रेक काल पाहायला मिळाला. पक्षाच्या पातळीवर यावर निश्चितच तोडगा निघाला असता, मात्र या घटनेमुळे काँग्रेस, तुतारी गट आणि भारतीय जनता पार्टीतील काही नेत्यांची छुपी युती उघड झाल्याचा आरोप सुमित वानखेडे यांनी केलाय. विशेष म्हणजे या नेत्यांच्या समर्थनार्थ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोर्चे काढले जात असल्यानं सुमित वानखेडे यांनी आश्चर्य व्यक्त केलंय.
नाही, निश्चितच कालची झालेली घटना दुर्दैवी आहे, ती टाळता आली असती. निवडणुकीमध्ये ही निवडणूक कार्यकर्त्यांची होती आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये नेत्यांनी पाठीशी उभं राहावं ही प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे. परंतु काही नेत्यांबद्दल कार्यकर्त्यांमध्ये असंतोष होता, त्याचा उद्रेक झाला, परंतु पक्षाच्या स्तरावर याचं निश्चितच निराकरण झालं असतं.
कालच्या या घटनेमुळे काँग्रेस असतील, तुतारी असतील या पक्षांचे आणि भारतीय जनता पार्टीतील काही नेत्यांची छुपी युती उघड झालेली आहे. आपण पाहू शकता की या नेत्यांच्या समर्थनार्थ काँग्रेस आणि एन सी पी मोर्चे काढत आहेत. हे अत्यंत आश्चर्यकारक आहे.